राम राम मंडळी, तर कसे आहेत सगळे? नेहमीप्रमाणे नक्कीच मस्त असेल. तर आफ्टर लॉंग टाइम बाद आपला ब्लॉग आलाय. सो ब्लॉग पण आजचा स्पेशल आहे. तर हा आजचा माझा लुक कसा वाटला सगळ्यात आधी ते सांगा. तर आता वाजले दिवाळ, म्हणजे संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे वाजले सात. मला आता करायची दिवाबत्ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आमच्याकडे आहे फंटॅस्टिक असा कार्यक्रम जो की शंभूचा खूप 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 आवडता आहे. ॲक्च्युली शंभू गेला ट्युशनला, तो आल्याच्या नंतरच दिसेल की तो ह्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत होता. तर असा आहे तो कार्यक्रम, तो म्हणजे की तुळशीचं लग्न. तर शंभू तुळशीच्या लग्नाची वाट ह्याच्यासाठी बघत होता की त्याला फटाके खूप सारे फोडायचे होते. त्याने दिवाळीला फटाके ठेवलेत, पण ते कधी फोडला असं त्याला झालं होतं. म्हणून त्याचं होतं की मम्मा तू तुळशीचं लग्न कधी लावणारच तेव्हा फोडायला. म्हणजे मी त्याला सांगितलेलं की ते राहिलेले तुळशीच्या लग्नाला फोडायचे आहेत. मग तो तेवढंच धरून बसला की कधी आहे तुळशीचं लग्न, म्हणजे मला फटाके फोडायला असा. तर आता माझं सगळं आवरलंय, म्हणजे झाडलो फरशा फरशा वगैरे मी आत्ताच पुसला का तर संध्याकाळचं मग छान वाटतं जरा घरात काही असेल तर. आणि इथं बघा रांगोळी काढली मस्त अशी, तुळसच काढली दारात, तुळस वगैरे पण धुवून काढली. बाकी सगळं झालंय. आता फक्त घरात देवाबत्ती वगैरे करायची. आणि मी थोडीफार स्वयंपाकाची तयारी केली आहे, कुकर चढवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मम्मीला बोलवलं आहे का तर मला त्यातलं एवढं काही माहिती नसतं, कारण ना इथं राहायला आल्यापासून एकदाच आमच्या तुळशीचं लग्न झालं आहे. त्याच्यानंतर सलग दोन वर्ष तुळस जळायची माझी, येत नव्हती व्यवस्थित. आणि गेल्या वर्षी तुळस होती पण त्याला मंजुळा नव्हत्या, कारण मंजुळा आल्याशिवाय तुळशीचं लग्न नाही करत असं मी ऐकलं होतं. मग गेल्या वर्षी मंजुळा नव्हत्या, ह्यावेळेस छान मस्त अशा मंजुळा आहेत, भरपूर डोलदार तुळस आहे. तर हा चान्स तर काही मी सोडणार नाही आहे. आणि तुळशीचं लग्न मला असं नॉर्मल नाही करायचं, थोडंसं काहीतरी म्हणजे असं माझं नेहमीचंच असतं की काहीतरी नवीन करायचं असतं, काहीतरी युनिक करायचं असतं. तर माझी खूप इच्छा आहे की तुळशीला साडी वगैरे वेअर करायची. आता एक तर माझी तुळशीची कुंडी आहे वेगळी, जी की चौकोनी तुळशीच्याच आकाराची तुळशीची कुंडी आहे. तर आता त्या कुंडीला साडी कसं वेअर करता येईल काय आयडिया नो, पण ट्राय तर करणार आहे. तर असंच पुढे बघा की मी कसं काय करते, साडी कशी वेअर होईल तुळशीला आणि लग्न कसं लागतंय. <laughs> तर म्हणलं थोडंसं गोडाचं काहीतरी, म्हणजे सगळे आजूबाजूची छोटी पोर आली तर त्यांच्या हातावरती द्यायला काहीतरी प्रसाद असावा, म्हणून मग म्हणलं थोडासा शिरा वगैरे करावा. बाकी कुकरला लावली पालकाची भाजी, मम्मी पप्पा पण येतील, मी तर बोलवलं आहे, आता माहीत नाही येते का नाही पण येईलच. तर पालकाची भाजी लावली आहे आणि भात लावला आहे. डाळ तर आज होणार नाही आहे, कारण पालकाची भाजी असली की भाताच्या बरोबर खातात. आणि भाकरी करावं म्हटलं गरम गरम, कारण आहोंचं असतं की रात्रीची चपाती नाही खायची. जेव्हापासून कुठे गेले
इकडे इकडे.
मला वाटलं झोपले का काय दिवस मावळता. तर जेव्हापासून आम्हाला जिम लावली तेव्हापासून आमची रात्रीची चपाती. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं जिमवरून आठवलं, तुमचे खूप सारे कमेंट होते की तुझं डाएट शेअर कर, तुम्ही काय कसं काय करता ते सगळं शेअर कर. काय झालं?
काय नाही काय नाही, पुढे.
हां, तर ते सगळं मला शेअर करायचं, म्हणजे फुल रुटीन आमचं की आम्ही सकाळी उठल्यानंतर काय करते, परत नंतर फर्स्ट नाश्त्याला काय खातो, दुपारी जेवणात काय असतं, हे सगळं सगळं. कारण आता पूर्णपणे दोन महिने झालं पूर्णपणे डाएट चेंज झालेलं आहे. जिम का लावली हे सगळं तुम्हाला नंतर त्याच ब्लॉगमध्ये शेअर करेल, कदाचित पुढचाच ब्लॉग आपण तो करूया आता.
हम्म, हम्म. उद्या करू.
सो चला, शंभूला घ्यायला जायचं, साडेसात वाजलेत.
हा.
जावा जावा घेऊन या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिचाऱ्याची लाईफ लय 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 बिझी झाली. तुम्ही आल्यावर तिचं तोंड बघा कसं झालंय ते.
त्याचं त्याचं पण दाखवतो काय केलं बिझी त्याला.
हां, त्याचं तर रुटीन एवढं कडक आहे ना, इव्हन माझ्याकडं त्याच्या पप्पांकडे टाईम आहे पण हां डेली रुटीनच्या ब्लॉगमध्ये शंभूचं रुटीन म्हणजे एवढं एवढं बेकार चालू आहे ना सध्या की मला सुद्धा त्याची क्यू यायला लागली की एवढ्या कमी वयात त्याच्या मागे एवढे व्याप आहेत जे की आमच्या पण नाही आहेत पण त्याच्या खूप आहेत असं.
नाही नाही आजच्या ब्लॉग मध्ये नाही, डेली रुटीनच्या ब्लॉग मध्ये दाखवतो त्याला. त्याला लावले
ए काय होतं, ही पूर्ण रांगोळी पुसतील माझी बघावं. <laughs> खूप म्हणजे खूप सारं मला कन्फ्युजन झालंय. तर विषय असा आहे की तुळशीला नेसवायला कोणत्या साड्या, आता आपण वेअर केलेली तर साडी देवीला नेसवायला छान नाही वाटत ना, म्हणजे तुळस देवीच झाली, तर म्हणलं तिला कसं घालायची आपण वेअर केलेली साडी. तर माझ्याकडे ह्या फ्रेशमधल्या ह्या दोन साड्या आहेत, जी की ही येल्लो कलरची एक आहे आणि ही एक आहे, ही पण खूप सुंदर आहे अशी वाईन कलर, राणी कलर आणि हिरव्या कलरचे काठ. पण मी खूप कन्फ्यूज आहे. एक तर खरं ग्रीन कलरची साडी हवी होती पण माझ्याकडे ग्रीन कलरची साडीच नाही आहे नवीनमधली अशी देवीला नेसवण्यासारखी. तर आता येल्लो घालू का हे घालू, आणि हे पण नाही आहेत घरी, विचारावं कोणाला, त्यांना विचारलं जाते तर मला जाम ओरडतात, म्हणतात की तुझं तुलाच कळत नाही, तू कुठं पण कन्फ्यूजच असते. साड्यांच्या बाबतीत तर माझे खूप सारं कन्फ्युजन असतं माझं. पण त्यातली त्यात मला असं वाटतंय येल्लोला रेड काठ आलेत आणि ह्या साडीला आलेत ग्रीन कलरचे काठ. तर कदाचित मला वाटतं की ॲटलिस्ट ग्रीन साडी नाही तर ग्रीन काठ आणि ग्रीन पदर असा डोक्यावरून येईल हा ब पदर, त्यावेळेला जरा छान वाटेल. तर मला वाटतं ही साडी घालावी असं माझं मत आहे. आता तुम्ही पण म्हणाल की बघा ही विचारतीये आणि स्वतःच ठरवते. माझं हेच होतं, साडीच्या दुकानात गेले ना एखादी साडी मला आवडली ना तर मी ही कन्फर्म केलेली असते, तरी पण दहा जणांना विचारायचं ही छान आहे का, ही छान आहे का, ही छान आहे का. जर कोणच म्हणलं नाही ना ती छान नाही तरी पण मग मी तीच घेणार, पण विचारायचं असतं असं. मला वाटतं तुमचं पण सगळ्यांचं तसंच असेल आहे ना, लेडीजमध्ये ना सगळ्यांचे मनं सारखीच आहेत, कुणाचं काही वेगळं नसतंय. तर ही साडी मी फायनल केली, फक्त ग्रीन बॉर्डर आणि ग्रीन पदरवरून. हिला आहे रेड बॉर्डर आणि येल्लो कलर पण छान दिसेल ग्रीन हिरव्या तुळशीवरती. पण ठीक आहे, आता ग्रीनच फायनल करते आहे ना. चला <laughs> आलेत, मी मम्मीला विचारते कुठली साडी घालायची, इथे साड्या ठेवल्यात प्रदर्शनाला. मम्मीने कुठली सिलेक्ट केली?
काही घाल की.
हिरव्या बॉर्डरवाली. आणि ह्यांचं काय मत आहे? हा काय
तुला आधीच फिक्स केलेली कुठली नेसवायची, पण तरी पण दोन का ठेवल्या तिथं?
<laughs>
विचारायचं नुसतं कुठली घेऊ, फिक्स तर केलेली ठेवायची.
ती सवय आहे मला नेहमीप्रमाणे. तर आधी दाखवलं नाही काही साडी वेअर करताना वगैरे तुळशीला, कारण खूप सारी घाई झालेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आम्ही मस्त साऊंड बिऊंड लागलेला आणि खूप मोठ्या आवाजात मंगलाष्टका चालू होत्या, पण यूट्यूबला असं ऑडिओ चालणार नाही, कॉपीराईट येतो म्हणून फक्त मी नंतर ऑडिओ एक्स्ट्रा टाकलाय. बाकी खूप छान फील होत होतं, अगदी लग्नासारखंच फील होत होतं, मस्त फुल आवाजात चाललेलं साऊंड. इथं बघा मी साऊंड पण ठेवलाय. तर भारी झालं तुळशीचं लग्न. वऱ्हाडी मंडळी पण खूप सारी आली होती, है ना शंभू? ज्या वऱ्हाडांमध्ये शंभूचे फ्रेंड्सच जास्त होते माझ्या फ्रेंड्सपेक्षा, होय ना?
हा.
लाव लाव.
तू खूप वाट बघत होतास.
तुळशी विवाह संपन्न. फायनली तुळशीचा विवाह झालेला आहे. आणि आता इकडं पोरांचं चाललंय फटाके वाजवायचं. होय, लग्न लागल्यानंतर फटाके हे वाजलेच पाहिजेत ना. कसले कसले बॉम्ब लावतायत, हे जर फुटलं तर काय होईल सगळ्यांचं काय. अच्छा हे बाय रॉकेट आहे का? ठीक आहे ठीक आहे, लावा. तुमचं काय इकडं? काय नाही, निवांत. आता तुळशीचं लग्न झालं, आता आमची ही घराची लाइटिंग काढून टाकायची <laughs> आहे की नाही? खास तुळशीच्या लग्नासाठी लाइटिंग ठेवलेली ही. अरे इथंच थांब ना, इथंच थांब ना, परत लाव, परत लाव आणि तिथंच थांब ना.
पेटव परत ते.
लांब पकडते, कपड्यांचं करणार वाटोळं. तुळशीच्या लग्नाचा स्पेशल मेनू तर साधं सिंपलच करायचं होतं, पण ओली भेळ पप्पांनी आणलेली, गोसावळ्याची भजी, पालकाची भाजी, वांग्याचं भरीत, पापड, भाकरी आणि भात आणि शिरा. वऱ्हाडी मंडळींना जेवणाच्या निमित्ताने शिरा केलेला जेवणासाठी आहे ना. सो आता आम्ही बसलोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला. लग्न विग्न झालं, जेवण बिवण झालं, वऱ्हाडी मंडळी जेवण करून गेले. आता नवरीबाईंची साडी फेडून ठेवते, कारण आमच्या इथं खूप सारे उंदरं प्रत्येकच ठिकाणी असतात बाहेर, उंदरं साडी कुरतडून टाकतील. सो बाकीचं ठेवणार आहे असंच, फक्त साडी ठेवते काढून आणि ज्वेलरी गळ्यातली घातलेली ती पण काढून ठेवते. हे का बघा, एकदाचं तुळशीचं लग्न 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 करून झालं, पावणे अकरा वाजलेत सगळं आवरायला. आणि शंभूराजांनी इकडं झोपून घेतलंय. आणि सगळ्यात हा मी तुम्हाला सांगत होते ना, शंभूचं म्हणजे एवढी क्यू येते ना की तो खूप जास्त बिझी झालाय. विषय असा आहे की तो सकाळी स्कूलला जातो पावणे आठला, साडेसात पावणे आठला तो अडीच ते पावणे तीनच्या मध्ये स्कूलवरून येतो. साडेतीनला तो क्रिकेटच्या अकॅडमीला जातो, येऊन फक्त थोडंफार काहीतरी खातो, कपडे चेंज करतो, क्रिकेटच्या अकॅडमीला जातो. तिकडून येतो तो साडेसहा ते सातच्या मध्ये, तिथनं आल्याच्यानंतर क्रिकेटचे कपडे काढतो आणि नॉर्मल कपडे घालून सात वाजता तो ट्युशनला जातो. फक्त थोडंसं काहीतरी खातो, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याला पंधरा ते वीस मिनिटाचा किंवा अर्धा तासाचाच ब्रेक भेटतोय. आणि ट्युशनवरून येतो तो साडेआठ पावणे नऊला, आणि त्याच्यानंतर तो जेवतो, त्याच्यानंतर त्याचा होमवर्क स्टार्ट होतो आणि होमवर्क संपतो त्याचा बारापर्यंत, म्हणजे ट्युशनचा होमवर्क, स्कूलचा होमवर्क असं. तर त्याला सध्या असं झालं आहे की मोबाईल बघायला पण टाईम नाही, त्याला बाहेर खेळायला पण टाईम नाही. तरी मधल्यामध्ये तो मधल्यामध्ये तरी तो मध्ये थोडाफार चान्स भेटला की सायकल वगैरे पळवतोय दारात तेवढा. तर तो एवढा बिझी झालाय ना की खूप जास्त, म्हणजे इवन मी पण एवढी बिझी नाही, हे पण एवढे बिझी नाहीत, पण शंभू खूप बिझी आहे, कारण त्याचं शेड्यूल खूप टाईट झालं, म्हणजे स्कूल, अकॅडमी आणि त्यातनं अकॅडमीला खूप सारं पळवत आहेत, पण त्यांना तिथला ब्लॉग घेऊयात आपण एखाद्या दिवशी की खूप सारं रनिंग करायला लागतं. आणि क्रिकेट म्हणजे त्याच्या पप्पांची जान आहे, म्हणजे पोराला पण त्यांनी वेड लावले थोडक्यात. ह्याला पण आवड आहे, हा दमतोय खूप, पण क्रिकेट खेळायला जायचंच म्हणतोय अकॅडमीमध्ये.
सो त्याची आजची अवस्था अशी आणि आज तुळशीचे लग्न आहे म्हणून त्याला घातलाय कुर्ता. तर आता लागोपाठ सॅटर्डे फ्रायडे सॅटर्डे संडे तीन दिवस सुट्टी आली, त्याच्यामुळे त्याला आता म्हटलं आता होमवर्क राहू दे. आणि त्याला झोप पण खूप आलेली, पण रोज असे असे डोळे झाले ना तरी पण त्याला होमवर्क करावंच लागायचं, कारण दुसऱ्या दिवशी स्कूलला जायचं असतं, ट्युशनला जायचं असतं, रात्री झोपेपर्यंत जसं होमवर्क चालायचाच. त्याला म्हटलं आता राहू दे, आपण सकाळी करूयात होमवर्क असं. सो बिचाराची खूप बेकार अवस्था चालू आहे, म्हणजे खूप बिझी शेड्यूल आहे. वाईट वाटतं कधी कधी की बाबा आपण आई वडील असून आपण एवढे फ्री आहेत, पण आपली मुलं एवढी बिझी आहेत. मी नाही म्हणत की माझाच मुलगा, म्हणजे हल्लीची खूप मुलं बिझी आहेत, म्हणजे ज्यांना स्कूल ट्युशन होमवर्क वगैरे एवढं आहे ना की आई वडिलांपेक्षा मुलं जास्त बिझी झाले जातात, आहे की नाही? तुमच्या मुलांचं कसं काय ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि हो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे पण नक्की सांगा, आवडला नाही आवडला सगळं सांगत जावा. असं नाही की मी माझी तारीफच तुम्ही केली पाहिजे प्रत्येक ब्लॉगमध्ये, कधी कधी माझ्यातल्या चुका पण दाखवून देत जावा, जे की आम्हाला समजेल की आमच्याकडून काय चुकतं, माझ्याकडून काय चुकतं, शंभूच्या काही चुका असतील तर त्या पण सांगत जावा. आणि दादांच्या तर ऑफकोर्स सांगा सांगा. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की काय हो तिकडचं झाले ते वाट बघताय हिचं कधी होतंय लाईटी बंद करायला.
झालं का तुझं तिकडचं? बंद करा.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, एक ते दोन ताईंचं होतं की तू डेली ब्लॉग का नाही करत. ते विषय काय होतं, डेली डेली असं वाटतं काय दाखवणार मी रोज कपडे भांडी हे घरातलं रेग्युलरचं काम, शंभूचं होमवर्क यावट्या होत्या असं करत असते. तर मग ते काय दाखवून उपयोग आहे. पण एखाद्या दिवशी मी माझा फुल डेचा रुटीन ब्लॉग पण करू शकते की डेली, किंवा मग तुमच्याकडे काय आयडिया आहे, तुम्हाला कसे टाईपचे ब्लॉग हवेत नक्की कमेंटमध्ये सांगत जावा, मी तसे तसे ब्लॉग तुमच्यासोबत घेऊन येत जाईल. ठीक आहे. सो आता पुरे झाली बडबड, आजचा ब्लॉग इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. शंभुडी झोपला आता बाय करायला. बाय, तुम्ही करा. <laughs>